घरच्यांनाही सांगायची वेळ आली तेव्हा त्यांचे काय रिएक्शन होत्या?
त्यांनी आम्हाला सांगितलं.
त्यांना माहिती होतं ॲक्चुअली त्यांना.
हां, त्यांनी आम्हाला सांगितलं की आता करून टाकत आपण, काय प्रॉब्लेम आहे?
नाही, लग्न करून टाकू हे खूप नंतर झालं. अ, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुम्ही एकमेकांबरोबर रिलेशनशिपमध्ये आहात, if you don't know it. And then you like, yeah, probably we are in a relationship.
We dating. Yeah.
म्हणजे घरच्यांचा खऱ्या अर्थानं पुढाकार म्हणायला हवा यामध्ये का शाल्व?
ॲब्सोल्युटली.
नाही, प- पुढाकार म्हणजे हा ऑब्झर्वेशन.
हां, मग ते they were they were very like आता this is this looks really nice, this is it.
I guess.
अगदी. पण अ, मला असं वाटतं की ह्या प्रेमाच्या प्रवासातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा मला अ, अ, असा वाटतो की तुम्ही लग्नाच्या आधी एकत्र होतात. तुम्ही जवळपास पाच सहा वर्ष एकत्र होतात.
हो.
अ, खरं तर ते नातं मुरण्याचा काळ असतो. त्या काळात आपण एकमेकांना अ, खऱ्या अर्थाने जाणतो, सगळं समजून घेतो. तो काळ तुमच्या दोघांसाठी कसा होता? कारण की अ, तीच वर्ष फार महत्त्वाची असतात. कारण की अ, काय म्हणतात की नात्याला खरा आकार तिथेच मिळतो जेव्हा तुम्ही एकत्र राहता आणि तुम्ही लग्नाच्या आधी सुद्धा पाच सहा वर्ष एकमेकांना एकमेकांसोबत राहत होता. तो काळ मला शाल्व तुम्हा दोघांकडनं ऐकायला आवडेल की तो दोघांसाठी काय होतं ते?
तो काळ खूप अंडरस्टँडिंगचा होता. म्हणजे माझं तेव्हा काम चालू होतं सतत, मी शो करत होतो आणि अ, ती माझ्याबरोबर ठाण्याला येऊन राहायची कधी कधी आणि अ, म्हणजे कधी कधी मॅक्सिमम ती पंधरा ते वीस दिवसही राहायची. सो ते तेव्हा आपण जेव्हा आपल्या पार्टनरला अशा पद्धतीने बघतो की ती आपल्याबरोबर रोज राहते, तिच्या सवयी, आवडीनिवडी, माझ्या सवयी, माझ्या आवडीनिवडी, हे सगळं एकमेकांशी जेलअप होऊन अ, जेव्हा आपण शेअर करतो तेव्हा it be you know it becomes a different experience. तुमचं अंडरस्टँडिंग अजून वाढतं. सो माझी अशी खूप एक हे आहे की जर लग्न करायचं असेल, आता ज्यांना ऑप्शनच नाही आहे ते नाहीच करू शकत आहे, पण ज्यांना लग्न करायचं असेल तर त्या व्यक्तीबरोबर राहून बघणं खूप महत्त्वाचं असतं की तिला काय आवडतं जेवणामध्ये, टू ती किती वाजता उठते, तिच्या सवयी काय आहेत, ह्या तुमच्याशी मॅच झाल्या पाहिजेत किंवा तुम्हाला तुमच्या सवयी तिच्या सवयींशी मॅच केल्या पाहिजेत.
हां. खरंय.
अंडरस्टँडिंग तेवढं वाढलं पाहिजे. मग लग्न झाल्यानंतर कुठे तुम्ही व्यवस्थित जेलअप होऊ शकता.
जुळवून घेऊ शकतो.
एक्झॅक्टली. सो त्यात खूप it was a journey.
याह. I think माझ्यासाठी it was दोन जर्नीज एकत्र सुरू होत्या माझ्यासाठी. एक तर माझी personal journey of growing up आणि आमचं दोघांचं नातं असं it was a parallel journey.
Correct.
आणि लाईक he said की सवयी तर जाणून घेणं गरजेचं आहेच, पण अ, कुठलंही रिलेशनशिप वर्क्स खूप चांगलं जर तुम्ही ॲक्सेप्टन्स ठेवाल. म्हणजे अ, तो असं म्हटलं, आम्ही जर आम्ही जेव्हा एकत्र राहत होतो तेव्हा आम्हाला कळलं की आम्ही ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करू शकतो, की this is the threshold.
हम्म.
So तेव्हा मला कळलं आणि it was a smooth sail
हम्म.
अगदी.
त्यामुळे.
पण अ, तुमच्या रिलेशनच्या बाबतीत एक गोष्ट चांगली झाली की बऱ्याचदा आपल्याकडे एकत्र राहणं, लिव्ह इन या गोष्टींचा खूप बाऊ केला जातो किंवा त्याला खूप चुकीच्या पद्धतीनं पाहिलं जातं.
करेक्ट.
पण तुमच्या बाबतीत ते खूप सकारात्मक झालं. त्याच्यात घरच्यांचाही पाठिंबा होता.
मला माहिती शूटिंगच्या निमित्ताने, ह्या सगळ्या कामाच्या निमित्ताने तुम्ही काही रेग्युलरली एकत्र राहत नव्हतात.
करेक्ट.
पण जेव्हा एकत्र राहण्याचा हा निर्णय होता, तेव्हा मला असं मला आज थोडा वेगळा विषय जाणून घ्यायचा आहे, की घरच्यांची संमती आणि घरच्यांच्या रिएक्शन्स काय होत्या किंवा ते किती सकारात्मक होते या बाबतीत?
सो एक मी सांगू शकते की आम्ही अशा इंटेन्शनने एकत्र नाही राहिलो की आपलं नातं चालतंय का हे चालू राहून बघूया, असं आमचं अजिबात इंटेन्शन नव्हतं की
हां.
करेक्ट.
हे नातं चालतंय का हे बघण्यासाठी राहून बघूयात एकत्र, हे असं अजिबात नव्हतं. अनायसे त्याचं काम मुंबईत आणि माझं काम मुंबईत हे एकत्र आल्यामुळे आम्ही कामासाठी म्हणून एकत्र राहायला लागलो की it will be helpful for us.
दोघांचं.
म्हणजे टायमिंग जुळणं, मग ते अ, व- आता माझा शूट, आता मी नाही भेटू शकत, मग रात्री दहा वाजता मला नाही जमणार यायला, मग आपण कुठे भेटूयात, मी इकडे नाही येणार, तर तो सगळा जो एक सेक्शन आहे तो काढण्यासाठी आम्ही एकत्र राहिलो. असं अजिबात नाही की अ, एकत्र राहून बघूयात की आपलं नातं कुठे जात आहे.
नाही, तो तसा नव्हता.
करेक्ट.
आणि obviously the proximity, necessity of proximity, की ती जवळ असणं माझ्या, मी तिच्या जवळ असणं एकमेकांच्या, दीड दीड वर्ष एकमेकांपासून लांब नाही राहू शकत ना.
Correct.
So that was the main reason की
हां, आणि लाईक you said, आम्ही एकत्र म्हणजे असं मी सरळ एकत्र नव्हतोच राहिलो कधी. आमचं ऑन अँड ऑफच होतं राहणं, अगेन कामासाठीच. कारण अ, कितीही प्रयत्न केला तरी आमचं काम, अ, ह्याचं काम असं असतं की हा ठिकठिकाणी he is continuously moving.
कामासाठीच. करेक्ट.
तर मी काय एका म्हणजे I can't constantly be moving with him. माझं पण काम होतं त्या पॉईंटला, I couldn't do that. म्हणून जेव्हा जेव्हा राहू शकत तेव्हा एकत्र राहायचो, नाहीतर आमचं आमचं सेपरेट पण एक होतंच जे आम्हाला करायलाच लागलं होतं.
खरंय, खरंय, खरंय.
पण लग्नाच्या नंतर आम्ही प्रॉपर एकत्र असं राहायला लागलो. लिव्ह इन म्हणता येईल पहिल्या ह्याला, पण it was more of कामाच्यामुळे अनायसे एकत्र राहायला आल्यासाठी.
करेक्ट.
no, it was a live in.
No no no, it was not. What is a live in that you are twenty four hours with each other all the days, असं नव्हतं. मी मी नव्हतेच घरात
खरंय, खरंय.
Obviously ऑब्व्हियसली तू कामाला जायचीस, मी पण कामाला जायचो.
भरपूर वेळा. हां, सो तसं होतं.
अगदी. अ, मला असं वाटतं, की मी मगाशी जे म्हटलं, की गोड नातं काय तर हेच आहे. मला वाटतं नात्यात संवाद हवा आणि तो संवाद तुमच्यात आहे.
<chuckles>
अ, नातं जसं तुमचं खुलत गेलं, फुलत गेलं आणि मग एक वेळ आली ती लग्नाची. मला तुमच्याकडनं अ, आपल्याला एक काय म्हणतात, की तो एक नवा अध्याय असतो, की चला आत्तापर्यंत आपण प्रेमात आहोत, एकत्र आहोत, सगळं ठीक आहे.
हम्म.
पण आत्ता लग्न करायचंय. हे लग्न लग्न हे असं सगळं ठरवून झालं, सहज झालं, कसं झालं? मला लग्नाविषयी तुमच्या दोघांकडनं ऐकायला आवडेल.
<chuckles> लग्नाचे आता आम्ही काही ठरवलं नव्हतं की आपण लग्न करूयात, पण बाय the time आम्ही पाच वर्ष झाली होती रिलेशनशिपमध्ये, हा विषय निघाला. माझ्या घरच्यांनीच काढला की तुम्ही लग्न करताय, कधी करताय, साखरपुडा तरी करूयात आपण. मग माझं असं झालं की माझं वय आहे का लग्न करायचं, मग हिचं वय आहे का लग्न करायचं, हिचं वय नव्हतं लग्न, माझं होतं, मा-,
तुझं होतं. <chuckles>
<laughs>
माझं होतं, पण हिचं वय नव्हतं लग्न करायचं. आणि I was like की ती इतकी लहान आहे, तिने लग्न करायचं, तिचं तिचं काम आहे, तिचं सगळं तिला बघायचं आहे, ते तिला करू दे ना.
पण मग तिने इन्सिस्ट केलं की नाही, मला लग्न करायचंय. पण म्हटलं तुझी जर मग हे असेल तर आपण लगेच करून टाकू, मग काहीच हे नाही त्यात.
म्हणजे अ, मला असं वाटतं की एखादा व्यक्ती का लवकर लग्न करत नाही, त्याचं एक कारण असं असू शकतं की तुम्ही तुम्हाला तुमचं करिअरमध्ये वेळ देता येत नाही, तुम्ही एकदम रिस्पॉन्सिबिलिटीज खाली बर्डन होता, असं असू शकतं. I am not sure, पण I think असं असू शकतं.
Correct.
पण माझ्या केसमध्ये when I was dating Shalva, मला तेव्हाच कळलं होतं की this is not going to be the case. म्हणजे अ, लग्न झाल्यानंतर अ, प- स- सगळं सोडून श्रेया सकाळी उठून एक ब्रेकफास्टच करते, एक सगळं करत
मी मी स्वतःला इमॅजिन करू शकत नाही तसं करताना.
असं म्हणजे आउट ऑफ लव्ह तर सगळे करतातच, म्हणजे इव्हेंच्युअली एव्हरीबडी डज it. पण त्या वयामध्ये when I had career also as a हे की आता this is the blooming era of career, so मला मला असं वाटलं की का का नाही लग्न करायचं, काय प्रॉब्लेम आहे लग्न करण्यामध्ये? तो तर असं काही करणार नाहीये की नाही नाही श्रेया, सगळं बंद करून घरी बसायचं, असं तर अजिबात नव्हतं. आणि त्याचे पेरेंट्सही इतके चांगले आहेत, the family is great. आणि मला लाईक मला लहानपणापासून लग्न हे करायचंच होतं.
क्या बात है!
It was my it was my म्हणजे माझ्या लग्नाच्या स्टोरीजमध्ये खूप लोकांनी टाकलं होतं की हिचं लहानपणाचं स्वप्न पूर्ण झालं लग्न करणं.
हा, तिला की हे खूप लग्नाचा.
<laughs> सो फॅमिली खूप चांगली होती, शाल्व खूप अंडरस्टँडिंग आहे, ते सगळं जुळून आलं म्हणून मी इतक्या लहान वयात ल- साखरपुडा, I got engaged when I was twenty two and married when I was twenty four. So ते करू शकले मी is because of them. आणि मला असं वाटतं की अं, अजून एक गोष्ट मला हेल्प झाली, जितकं लवकर मी लग्न केलं त्यामुळे मला- मी त्याची जर्नी अजून जवळनं बघू शकले.
क्या बात है!
आणि I I I respect him more towards that, की म्हणजे जितकं त्यांनी केलं, म्हणजे आता घरच्यांसाठी किती करतो ते सगळं अं, करू शकले.
हो. नाही, नाही,
आणि मी ॲडमंट नव्हते, I was also growing up, so I knew की म- मी अजून शिकू शकते वगैरे.
खरं आहे.
So that help, that getting married that young is helping me right now, असं मला वाटतं.
खरं आहे. क्या बात है!